आता आणि कोणी न घे सर्वथा, शैव दीक्षेची हे अवस्था, लिंग नेता प्राणत्याग.
तुझ्या जवळ तयार केलेल्या लिंगाचा धिक्कार असो. मी जसं लिंग तयार केलं अशा प्रकारचं लिंग माझ्या मनाच्या इच्छेप्रमाणे जर मला प्राप्त नाही झालं, नाही मिळालं पूजे करता, तर तुझ्या मोठेपणाचा, तुझ्या वाढीवपणाचा, तुझ्या शक्तीचा, तुझ्या शौर्याचा धिक्कार असो. काय करायचंय? एवढा मुलगा जन्माला आला, त्याचं एवढं सामर्थ्य आणि माझं लिंग मला प्राप्त होत नाही पूजे करता. अशा प्रकारे कैकसी आई रावणाला बोलते,
अद्यापरी शैव मार्गी, तुझी लिंगाची सांडोनी मागी, पूजन करीती लिंगा लागी, प्राणत्यागी निज नेते.
तुझ्या लिंगाचा मोठेपणा मला सांगू नको. मला जे पाहिजे आहे ते लिंग जर मला प्राप्त नाही झालं, नाही मिळालं, नाही माझ्याकडून त्याची पूजा झाली, एक रामा लक्षात ठेव, आजपासून अन्न घेणार नाही, पाणी घेणार नाही आणि बसलेल्या जागेवर उठणार सुद्धा नाही. हा माझा नियम आहे त्या भगवान शंकराची पूजा करण्याचा. असं काही कशी बोलू नका.
रावण विनवी मातेसी, तू का व्यर्थ प्राण देसी, मी जाईन शिवापासी, तुझ्या लिंगासी आणीन.
ए आई, पाया पडतो ना, काहून तुम्ही विनाकारण एवढं आणि आपल्या जीवावर उदार का झाले? जीव देण्यापासून असं नको करू. तुला जे पाहिजे आहे ना ते लिंग प्राप्त होईल, काळजी नको करू, मी आहे ना. का मी आता जातो त्या भगवान शंकराजवळ कैलासाच्या ठिकाणी आणि तुला जे लिंग पाहिजे आहे त्याच लिंगाची प्राप्ती पूजा करण्याकरता करून देतो, असं बोलू लागलं.
शिव स्वामी माझे माता, तू तव जाणसी तत्वता, प्रसन्न करोनी विश्वनाथा, लिंग मी आता आणीन.
पंचधातूचं पंचपिकाचं असणारे हे लिंग आहे. तू माझी आई आहे, मी तुझा असणारा आणि पुत्र आहे. माझं एकच कार्य आहे, आईनं मागावं आणि मुलाने ते साध्य करून द्यावं. तरच असणारा मुलगा समज, अन्यथा समजू नको. तू त्या भगवान शंकराची भक्ती करते, मी या भगवान शंकराची भक्ती करीत आहे. प्रसन्न करून घे भगवान शंकराला आणि लिंग प्राप्त करून तुला आणून देईल, असं असणार रावण आईला बोलू लागलेला.
कैकसी सांगे रावणासी, नारदे सांगितले मजपासी, आत्मलिंग शिवा पासी ते आणसी ते धन्य.
ए बोलतो शेतकरी, पण एवढं सोपं नाही हा, कारण ते लिंग प्राप्त होणार एवढी काही सुंदर गोष्ट आहे का? बाजारातला भाजीपाला नाही तो. अरे याच्याकरता किती पराकाष्ठा करावी लागत, किती असणारा जीव आटवावा लागत. रावणाला आई बोलू लागली कैकशी, आणि जर आणून देत असेल ना तर मला ते भगवान शंकराचं आत्मलिंग आणून दे, अन्यथा दुसऱ्या तू आणलेल्या विकत आणलेल्या लिंगाची मी पूजा करणार नाही, असं कैकशी रावणाला बोलू लागलेली आहे.
ऐकोनी मातेचे वचन सगळे निघाला दशानन, शिवापासी स्वय घेऊन करीन मन साष्टांगी.
आईचे शब्द ऐकले, पुत्र गायचा म्हणून त्रिलोकी लागावा झेंडा, नाहीतर पुढचं काही मी वर्णन करणार नाही, बोलायला येत, पण तुम्ही म्हणताल ते काही तर लिहिलंय का? इथं लिहिलं नाही, काही लिहिलं नाही. बसायला गाडी हिरो, पाठीमागे होंडा, मायबापाच्या डोसक्यात तुम्ही म्हणा मी कशाला म्हणू, असं वर्णन सांगितलं. सोपं नाही त्या रावणाचं आत्मलिंग आणणार. रावणा विचार कर आणि पुढच्या कार्याला लाग. आईला शब्द दिला रावणाने आणि त्या ठिकाणी नमस्कार केला आईच्या चरणावर, लोटांगण घातलं. भगवान शंकराच्या कैलास पदाच्या ठिकाणी तो गेलेला आहे. रावणाला नतमस्तक झाला, लोटांगण घातलं आणि काय बोलायला सुरुवात केली
जवळ रावणासी शंकर पुसे तू कालासी, आज का झालासी उदासी रावणासी पुसेना.
का बरं?
पुढील वाचक हनुमंत कुकुटे त्यांना साथ करतील सूचक बाळासाहेब नागरगोजे.
रावण कैलासाच्या ठिकाणी गेलेला आहे आणि कैलासाच्या ठिकाणी गेलेला रावण नतमस्तक झाला आणि भगवान शंकराने त्याच्याकडे पाहिलं नाही, विचारलंही नाही, तू काय काय काम काय, तुला इकडे येण्याची काय गोष्ट आहे, असं काही त्याने विचारणा केली नाही. रावण असणारा तटस्थ झाला आणि भगवान शंकर काहीच बोलत नाही पुढचं, असं वर्णन सांगितलं. आता पुढचे असणारे सूचक आमचे सहकारी मित्र.